हो का, माझा जर सध्या आता जरासं बरं आहे जरला. आणि खूप म्हणजे इतकं मला आठ आठ दिवस होऊन गेलं माझं जर काय जा म्हणजे आठ सर सोमवारी आलं मला, आज आठ नऊ दिवस झालं. तर आता कुठं जर बघा जरासं कमी झालेलं आहे, बरं वाटतंय जरासं. आणि झालं का तुमचं जेवण वगैरे? काय चालेल? माझ्या मुलाला सकाळी बा मारामारी झाली आणि मी बहिणी बहीण भावाचे भांडणं, मी माझ्या मुलाला मारलं. तर एक मिनिट दाखवा पिल्लू मारलेलं. हो का, माझ्या मुलाला विराजला मारलं मी. हो का, त्याला ग्लास लागला, त्याला ग्लास मारला मी.
ग्लास वाटी
ग्लास होता. तर खूप रक्त झालेलं आहे माझ्या मुलांना. हो का, तुम्ही पाहू शकता, खूप लागलं आहे माझ्या मुलाला, मी मारलं रागामध्ये. ऐकतच नाही, काय करायचं, थोडं तरी शांत बसायचं ना, नुसतं मारामारी नुसतं मारामारी. मी मारलं त्याला चांगलं. आणि आता त्यांची स्कूल सुरू होणार आहे दोन दिवसामध्ये आणि आता स्कूलला जाणार, मग काय टेन्शन नाही.
चांगलं आहे, घाल घाल.
सकाळी साडेआठला त्यांची स्कूल भरणार आणि पावणे तीन अडीच पावणे तीनच्या टायमाला सुटणार का साडेतीन वाजता. अजून काय त्यांनी म्हणजे मॅसेज वगैरे काय अजून मॅडम चालेलं नाही आहे. त्यांचे बुक्स जाऊन कपडे वगैरे काल आणि मागच्या आठवड्यामध्ये क त्यांचे सगळे बुक्स आणले आणि काल जाऊन मी बॅग वगैरे बॉटल, टिफिन बॅग आणि टिफिन बॅग पण आणली, टिफिन आणलं, बॉटल आणली आणि बॅग पण आणली मुलीला. खूप छान बॅग आणली मुलीला. आणि कपडे पण जाऊन संध्याकाळी मग मी बाजारामध्ये गेले, थोडं सामान आणलं आणि संध्याकाळी जाऊन कपडे आणले ह्यांना, स्वराजला विराजला जाऊन. का तर स्वराला घेऊन गेले होते बाजारामध्ये म्हणून नाही. तर इतके छान बॉटल आहे पिल्लू, बॉटल दाखव आपली.
बॉटल.
तिथं नाही आहे, ते ठेव, थांब बॉटल दाखवते मी. तिथं नाही आहे पिल्लू.
काढ ना, काढ काढ काढ.
हां थांब थांब थांब, सरक ये इकडं घे.
मम्मी मैंने
हां दाखव, चल ये. तर इकडे पडशील. तर खूप छान बॉटल आहे. आणि इकडे खाली खाली ठेव, खाली ठेव, म्हणजे दिसेल, खाली ठेव, दाखव ये इकडं.
मी मी
हो का, बुक्स आणलेले आहेत, दिसले का तुम्हाला बुक्स? खूप बुक्स सारे आणलेले आहेत आणि बॉटल आणलेली आहे.
हा
ह्यांना बॉटल खूप ह्यांना बॉटल आहे छान म्हणून स्वराला एक आणलेली आहे मी बॉटल काल जाऊन. तिला खूप आवडली, बेबी डॉलची बॉटल आहे म्हणून तिला आणली. आणि टिफिन बॉक्स पण तिला आणला, ह्याच्यामध्ये डबल टिफिनचं आहे, खूप छान आहे. आणि बॅग दाखव त्यांना. हे पाऊच, पाऊच कुठे आहे?
रुमाल घे.
हे त्यांना पाऊच आणलेलं आहे मी स्माईलचं. तर बघू शकता, खाली तर पिलू पडशील. आणि रुमाल आणलेले त्यांना नोजी वगैरे करायला. स्वराचा रेड आहे आणि हे दोघं ब्लू त्यांचे दोघांचे. आणि स्वराला बॅग आणली, खूप छान बॅग आहे ही, खूप छान आहे, कपडा पण खूप छान आहे. चैन डबल तीन चैनीचं आहे, खूप छान आहे. हो का, तिथे एक छोटासा कप्पा आहे तिला काय सामान वगैरे ठेवायला. खूप छान अशी बॅग आहे ही. आणि हा कोणाचा आहे? हा
हा भाऊचा
हा हा मोठा माझ्या स्वरा वीर स्वराजचा आहे हा पाऊच.
भाऊ तुझं भाऊ तुझं कंपास,
आणि हा आहे स्वराजचा. आणि एक कुठे दीदीचा ह्यात असं.
माझं कंपास. दीदीचा ये वाला दाखव. दीदीची ओली बॅग आहे, दीदीने हे कलर घाल आणि माझी बॅग आहे.
हां, हे कलर दीदीचा आहे. मी ह्यांना असंच आणलं, मजबूत आहे आणि खूप छान आहे, मोठी आहे. का तर बॉटल मोठं आता फर्स्टला गेलेत ते. आणि कसं त्यांना हे लागतं ना बॉटल, जरा पाणी प्यायला जास्त लागणार म्हणजे नाही का.
तुझी बॅग बघ बघ, ही तर पोरगीच आहे.
पहिलं कसं यू के जी नर्सरी नाही का, एल के जीला होते तर छोटं त्यांना चालत होतं म्हणून, पण आता मोठं आणलेलं आहे.
आलं म्हणजे पोर.
आणि हे स्वराजने घेतलेलं, त्याला आवडलं आहे.
मम्मी बघ, ऐ बघ मम्मी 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 हे बघ, इथं पोरीने लिपस्टिक लावली म्हणून पोरीच आहे.
आणि हे विराट स्माईल आहे. हां, आणि हे आहे वी स्वराज, हे आहे विराज, आणि हे हे आहे स्वराजचं.
आणि आणि इथं दादाचं आणि माझं माझं मम्मी मी रात्री ठेवलं.
असं आहे. भांडणं करू नको, सेम आहे सेम आहे.
म्हणजे का करते
फोन फोन पडला, फोन पडला नीट. आणि हे स्व स्वराला आणलेले आहे तिच्या डोक्याला. अजून कुठे गेले रे? दोन आणलेले, म्हणजे एक कलरचं आणले आणि बाहेर जायला हे, आणि हे स्कूलला वापरायला कलर ब्लॅक कलरचं नाही, कलरफुल आहे सगळं कलरचं आहे, नको काढू. असं सामान आणलेलं आहे. आणि मला हे परफ्यूम आणलं आहे, गोल्डचं आहे, हिट आहे गोल्ड.
मला मला बॉटल मला बॉटल
हे छान आहे, इतका स्मेल गोल्ड तुम्हाला उलटं दिसेल हे गोल्ड खूप छान आहे आणि इतकं मस्त आहे ना हे, खूप भारी आहे.
मला बॉटल माझी बॉटल म्हणजे ते पोरगी पोरगी घे की पाणी पहिला.
कारण की आहे ना इतका स्मेल ह्याचा छान येतो ना खूप. काल मी लावलं होतं ना, तिथं कस्टमर आले होते म्हणजे सामान घ्यायला, आणि मी थोडंसं चेक करून बघितलं आणि इतकं आवडलं ना, तर ते म्हणले हेच घ्या ताई, खूप छान आहे, भारी आहे.
पण दाद्या मी तर तुझं खरं वाटतो.
आणि ठीक आहे म्हटलं. मग मला दुसरं घ्यायचं होतं, पण हे कलर खूप छान वाटलं आणि ते म्हटले सगळे भारी हे कंपनीचं आहे आणि छान आहे.
छी थोडं वाटले झाले
आणि ठीक आहे म्हटलं नाही का.
बाहेर
ते म्हटले घे, आले होते तर म्हटलं ठीक आहे, घेतलं आणि असं सामान घेतलं.
याचा ब्युटिफुल आहे, ब्युटिफुल आहे.
आता माझ्या मुलांची स्कूल, आणि ह्यांना काय थोडीशी खारी वगैरे टोस आणलं होतं, खाल्लं,
याचा बी याचा साबण सारखं लय मस्त.
थोडंसं खायला आणलं होतं. आणि असं काही सामान आहे आमचं. हे माझ्या मुला, शांत बस, व्हिडिओ चालू आहे ना. हे स्वराजचं आहे, हे ते विराज स्वराज, ते स्वराजचं आहे. आणि हे आता ह्याला थोडंसं एक एक हे मारणार आहे, टीप मारते बहिणी कडं जाऊन माझ्या मिस्टरांना सांगते जा का, आता ती बोलत नाही माझ्या संग, मी बोलत नाही जास्त तिच्या संग.
हाय माझे दोस्त करे बॅगे दगड दगड. पण मला पण दोस्त अशीच बॅग पण लय मस्त दिसती.
तर बाजूने साईडने इथनं बाजूने म्हणजे बॅग ठेवली मोठी, खूप छान बॅग आहे ही. मी दुसऱ्या आणत होते, दुसऱ्या आता निघालेल्या आहेत नवीन कपडाचे वगैरे, पण ते नको म्हटलं का तर ते कसं आहे बॉटलमुळं नको म्हटलं का तर बॉटल आता मुलांच्या मोठ्या मोठ्या आहेत आणि परत कसं मग ते टिफिन व बॉटल वगैरे ह्याच्यामध्ये बॉक्समध्ये बसत नाही ते बॅगीमध्ये, म्हणून मी नाही आणलेलं, असं झालेलं आहे.
मम्मी मला बोट.
तर बहीण भावांनो प्लीज सगळ्यांनी व्हिडिओ बघत जा, कमेंट वगैरे छान छान, लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. तर भेटू आपण नंतर, घ्या काळजी, बाय.